मला एक मेसेज आला कि घर में आग लग गई, सब जल गया, सब चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा, अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर बोला, अबे पगले, फिर जला ही क्या है? मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो. बरोबर आहे का? उद्या तुझ्या गावावरून ज्या फक्त दोन चार ओळी घेतो, बरोबर आहे का? कारण तो सगळा तुमचा सगळा विषय आहे आणि तो प्रत्येकाच्या काळजातला विषय आहे. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. म्हणजे कसं आहे, पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्याही घरच्यांना वाटलं की पोरग हुशार आहे, रस्ताच बदलला. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने. पुरी होतच नाही होय कोणाची. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू रफू तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी.
तुझ संसार थाटला, उभा होईल सोन्याचा. कुणी कोणाला दगा दिलेला नाही, सगळं मॅच्युअर्डली झालेलं आहे. तुझ संसार थाटला, उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जा तशीच जाताना, जशी आलीस येताना जा तशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले, हृदयाचे तार छेडले. ही कविता.